मगाशी तुम्हाला कपडे दावले नाहीत, आत्ता तिथे रिव्हील. अरे तर जीन्स घ्यायला खाली निघालो, ड्रेस झाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओवरती. आजचा व्हिडिओ असा होणार आहे की आता मी निघालो ग्रामपंचायतमध्ये. थोडंसं मला फॉर्म आणायचा आहे एक. तो फॉर्म आईला कुकुड कोंबडा दिसला जाता आता ते दिवस जरा चांगलाच जाणार आहे आज. हां मी कुठं तो हां फॉर्म फॉर्म घेणार, तो फॉर्म घेऊन घरात जायचं आहे आणि घरात जाऊन परत मला बांबोड्याला जायचं आहे, कारण कारण की कपडे घ्यायचे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. शाळेचं काम आमच्या ऑलमोस्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मागच्या शॉर्ट ब्लॉगमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला माहीत असेल शाळेचं काय झालं होतं हाल. तर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर शॉर्ट ब्लॉग बघून घ्या. आणि मी माझ्या शब्दाचा पक्का झाली, ब्लॉग हे डेली टाकायला लावली. आता आज एक ब्लॉग येईल, मग उद्या एक येईल. म्हणजे जे बबल्यांच्यात बकरं होतं ना, तिथं जो व्हिडिओ केलता ना, ब्लॉग केलता ना, तो आज पडेल आणि हो ब्लॉग आहे तो उद्या पडेल. वा, पनवती लागलेली आहे, कारण की ग्रामपंचायतच उघडी नाही, बघू शकता. हो, ग्रामपंचायतच उघडी नाही. आता परत रिटर्न यायला पाहिजे यायला, एवढं फॉर्म बी मांडलेलं. चल चला. अरे प्राचीनचा कुत्रा आहे ह्यो. प्राचीदी कुठे आहे बघूया. मॅम काय नाही, लवकर नको आहे मला. काय नाही, आलतो ग्रामपंचायतमध्ये, पण ग्रामपंचायत उघडी नाही. जरा कागदपत्र पाहिजे होते. विषय असा झालेला आहे, आपल्या ग्रामपंचायत तर आपला पचका झालेला आहे, म्हणून आता नियोजन झालंय की जायचं बांबोड्याला, कारण की जरा कपडे आणायचेत, कपडे घ्यायचेत. मुहूर्तला कपड्याला पण मुहूर्त लागत नाही मला, माझा कशालाच मुहूर्त लागत नाही. तर आता थेट जायचं बांबोड्याला, फिरताला घेतो घरात डायरेक्ट बांबोड्याला, असंच जाणार अशा यायचं लुकवर. मारत नाही बोललोय, लवकर ये. तर इथे विषय असा झालाय, ह्याला घ ह्याला घरात बसा सांगितलेलं आमच्या शिर्याला, आणि आम्ही खाली गेली आणि तो तिकडे गेला हिंड आहे उन्हातनं, म्हणून हे काठी घेतल्या म्हणून इन झालाय, बघू शकता बघा. मग तू काठी टाक पहिली, मग येत. हा टाकली काठी, बघ टाकली, ये ये लवकर, लांब टाकली, ये लवकर, टाकल्या लांब. हा ये आता. हे फिरत्या करायला नाटकी करतोय काय, पण मला इथनं चालत यायला आलंय. इथं गाडीचा स्टॉप आहे आणि पुढे गेला तर शिवी येत होती तोंडात माझ्या. ए फिरत्या थांब की मारदा.
मरतेच एवढ्या खाली यायला.
मला फोन करायचा
अरे म्हणजे मुहूर्त लागत नव्हता ते कपडे घ्यायला.
हे हे कपडे
तर चांगली घेऊया त्याच्या आयला.
पाच सात हजार.
तुला आवडणार ते घेणार मग आपण कपडे. तर बांबुड्याला निघालो होता आम्ही, मी आणि त्या बांबुड्याला निघालोय. तर चला पहिले ग्रामपंचायत जरा गेलतो, ग्रामपंचायत काम होतं पण ग्रामपंचायत उघडी होती. हात लागला तो काला मोबाईल. तवा तवा कुठे जायचं असतं का ना, तवा तवा अशी गंमत करतो माझ्या सगळं मागं मागे पुढे गेलो कशी करतो. जरा हळू केला गाडी आवाज येत नाही. इथं बघू शकताय रस्त्याचं काम चालू आहे, डायरेक्ट गोव्याला जाणार रोड ह्यो. बघू शकता एवढं झालंय काम सगळं, खडतर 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 आहे सगळं. नुसता धूर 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 निघाला लागला नुसता. होय ओढून जाऊ शकतोय ते. शेकी बंधू मेन्सवेअर मध्ये जायचं आपल्याला. जेवायला आलास लवकर?
बोला.
दावा शर्ट पॅन्ट माझी.
साईज कोणाची? किती साईज असते? डबल एक्सेल जा. एक घालायला घेतो, माप बघूया. चेंज जास्त.
तर जीन्स घ्यायला खाली निघालो, ड्रेस झालाय बघूया कस कस.
व्हिडिओ गेलो, व्हिडिओ गेलो, पैसे मिळतात ते.
अजून नाही सुरुवात आहे.
साईज काय देऊ?
कोण पण असून दे, पैसेच पहिले विचारतात भेटतात.
गेम असते माहित व्यवस्थित मार रे.
मला मी म्हणलं मारले पण हे जायला. तर कपडे घेतलेले आहे आम्ही आणि आता आम्ही घरला निघालोय सध्या. जायला पन्हाळा पण सोबत कोण नाही माझ्या. आज व्हिडिओ करा मग जायला पन्हाळा. शेतकरी बाजारावर आलोय आता आणि कॉर्नेट घेतले चॉकलेट फ्लेवर, त्यांना बटरस्कॉच घेतलाय. आता खाणार डायरेक्ट घरला जाणार.
नाही बस की इथं वस्तीला.
मगाशी तुम्हाला कपडे दावले नाहीत, आता तिथे रिव्हील करून दावायला कपडे. मगाशी ते पोरं जरा होते म्हणून व्हिडिओ केला. हे बघा, असा शर्ट घेतलाय, असा शर्ट आहे आणि ही अशी पॅन्ट आहे. पॅन्टचा काही विषय नाही, शर्टवर प्रेम आलंय माझं, पण शर्ट घेतलाय, विषय नाही काय. जस्ट प्राची देशात आलोय, प्राचीला कपडे जाऊन आता घरला निघाले. आणि जायचं होतं आता बबल्याकडे जायचं होतं, जरा काम होतं, पण बबल्या आता घरात नाही आहे, त्यामुळे कॅन्सल केलं. आता घरात जाणार आणि तो बबल्यांच्या इथला व्हिडिओ ब्लॉग केला तो एडिट करणार मस्त. हा व्लॉग इथेच एंड करूया आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ माझा सॉरी माझा वाढदिवस असतोवर, म्हणजे माझा वाढदिवस डिसेंबरमध्ये असतोय, तोपर्यंत आपल्याला हजारचा टप्पा गाठायचा आहे, त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करा. समाजात इज्जत द्या. Bye bye.
है तेरी बाहों में जीना है मरना है.